जय शिवराय मित्रांनो, trek with dinesh चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता आपण आहोत पन्हाळा गडावर. इथेच ज्यावेळी सिद्धी जोहरने महाराजांना वेढा घातलेला, त्यावेळी विशाळगडावर जाताना बाजीप्रभू यांनी खूप गाजवलेला.
जेजुरीच्या इथे, जेजुरीच्या नाही, बाहेर आम्ही निघालो.
तसेच शिवा काशीद या मावळ्याने महाराजांसाठी स्वतःचा जीव याच किल्ल्यासाठी दिलेला.
गडावर प्रवेश करताच आपल्याला पाहायला मिळते वीर शिवा काशीद यांचे स्मारक आणि पडझड झालेला चार हत्ती दरवाजा. Panhala किल्ला साधारण 1200 वर्षाचा इतिहास आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार भोज राजा नरसिंह यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला. हा किल्ला पूर्वी नाग जमातीकडे असल्याने याचे नाव पन्नगलायन होते. प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी अफजलखानाचा वध केला आणि प्रतापगडाबरोबर 18 दिवसांनी अवघ्या पन्हाळगडही जिंकून घेतले. 2 मार्च 1660 ला किल्ल्यास सिद्धी जोहरचा वेढा पडला. chatrapati shivaji maharaj सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकून पडले होते. सिद्धी जोहर फुल तयारीशी आला होता. पावसाळा सुरू झाला तरी तो वेढा उठवण्याचं नाव घेत नव्हता. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे येथून निसटून जाऊन विशालगडाकडे कूच करणे. या कामी त्यांनी आपल्या विश्वासू सरदार बाजीप्रभू व इतर मावळे यांना घेतले होते. तसेच त्यांना या कामी हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसणारे वीर शिवा काशीद यांची मोलाची साथ लाभली. 12 जुलै 1660 रोजी गडावरून दोन पालख्या निघाल्या. एका पालखीत chatrapati shivaji maharaj तर दुसऱ्या पालखीत शिवा काशीद हे होते. chatrapati shivaji maharaj हे राजदिंडी मार्गाने विशालगडाकडे निघाले. त्यांच्या जोडीला वीर बाजीप्रभू आणि 600 मावळे होते. सिद्धी जोहरला शिवाजी महाराज आपल्याला शरण येतात हे ऐकूनच खूप आनंद झालेला. सिद्धी जोहरच्या छावणीमध्ये शिवा काशीद पोहोचल्यानंतर त्यांनी सिद्धीसोबत वाटाघाटीला सुरुवात केली. परंतु काही वेळातच सिद्धीला समजून आले हे chatrapati shivaji maharaj नाही. तो खूप चिडला, संतापला आणि त्याने आपला जावाई सिद्धी मसूद याला शिवाजी महाराजांचा पाठलाग करायला सांगितले. पाठलाग करता करता ते घोडखिंडीत येऊन थांबले, कारण तिथे होते वीर बाजीप्रभू आणि त्यांचे 600 मावळे.
लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हेच वाक्य होते बाजीप्रभूंचे. घोडखिंडीत बाजीप्रभू व त्यांचे मावळे आणि सिद्धी मसूदचे सैन्य यांच्यात घनघोर लढाई झाली. जोपर्यंत chatrapati shivaji maharaj विशालगडावर पोहोचत नाही तोपर्यंत ही लढाई चालू होती. तोफांचा आवाज ऐकला आणि बाजीप्रभू धरातीर्थी पडले. शिवाजी महाराजांना सुखरूप पन्हाळ्याच्या वेढ्यातून विशालगडावर पोहोचवण्यासाठी वीर बाजीप्रभूवर त्यांचे मावळे आणि वीर शिवा काशीद यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. धन्य ते मावळे. 1673 साली कोंडाजी फर्जंद या मावळ्याने अवघे 60 मावळे निवडक घेऊन हा Panhala killa पुन्हा स्वराज्यात आणला. याच गडावरून राणी ताराबाई स्वराज्याचा राज्य कारभार पाहत असत. 1844 मध्ये नंतर इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला.
मित्रांनो, आता आपण अंधार बावडी बघायला चाललो आहे. खूपच सुंदर होती.
तीन दरवाजाच्या वरच्या बाजूला माळावर एक तीन कमानीची काळ्या दगडांची वास्तू दिसते. ही वास्तू 3 मजली आहे. सर्वात तळाला खोल पाण्याची विहीर आहे, तर मधला मजला हा चांगला एअरस्पेस आहे. त्यातून तटाबाहेर जाण्यासाठी खिडकी वजा दोन दरवाजा आहे. या वास्तूला अंधार बाव असे म्हणतात.
पन्हाळा गडावरील वैशिष्ट्य म्हणजे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे धान्य कोठार. सर्वात मोठे धान्य कोठार पन्हाळा गडावर आहे. अंबरखाना हा पूर्वीचा बालेकिल्ला. याच्या सभोवती खदक आहे. येथेच गंगा, यमुना आणि सरस्वती अशी तीन धान्य कोठारे आहेत. यात वरी, नागली आणि भात असे सुमारे 25,000 खंडी धान्य मावत असे. याशिवाय सरकारी कचेऱ्या, दारुगोळ्याची कोठारे आणि एक टंचाली होती.
आपण आता राजभिंती मार्ग आहे तिकडे चाललो आहे. येथूनच सिद्धी जोहरने जेव्हा पन्हाळा गडाला वेढा घातलेला तेव्हा महाराज निसटून विशाळगडाकडे गेलेले. थोड्याच वेळात आता आपण पोचणार आहोत.
ज्यावेळी सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला त्यावेळी महाराजांनी विशालगडावर जाताना हाच मार्ग अवलंबला होता. हाच तो राजदिंडी मार्ग. पश्चिम बाजूने ही दुर्गम वाट गडाखाली उतरते. याच वाटेचा उपयोग करून शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यातून निसटले, म्हणून याला राजदिंडी असे नाव पडले. येथून 45 किलोमीटर अंतरावरील विशालगडावर जाणारी एकमेव वाट आहे. याच दरवाजातून महाराज विशालगडावर पोहोचले. त्याच्या बाजूनेच आपल्याला कुसाडी बुरुजाकडे जाता येते. पन्हाळगडाची माची ज्या ठिकाणी संपते त्या टोकाला एकामागे एक असे दोन बलदंड बुरुज बांधले आहेत. या बुरुजाच्या समोरच मसाईचे पठार आहे. एका बुरुजाकडून दुसऱ्या बुरुजाकडे जाण्यासाठी खदक खणून वाट केलेली आहे. दोन बुरुजाकडे ये जा करण्यासाठी असलेला दरवाजा आज पूर्णतः नामशेष झाला आहे. अशा प्रकारे पन्हाळगडावर एकूण 48 बुरुज आहेत. त्यातील अनेक बुरुज काळाच्या ओघात नामशेष झालेले आहेत. कुसाडी बुरुजाच्या बाजूनेच आपण गेल्यावर इथे आपल्याला काही वास्तू दिसून येतात, परंतु इथं जाण्यास आपणास मनाई आहे. गडावर एकूण 48 बुरुज असून त्यातील हा एक बुरुज आजही उत्तम स्थितीत आहे.
येथून आम्ही सज्जा कोठीकडे निघालो. येथे chatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांची भेट झालेली. इसवी सन 1500 मध्ये इब्राहिम आदिलशाह यांनी बांधलेली सज्जा कोठी ही दुमजली इमारत आहे. खाली दरी पाहता यावी आणि शत्रूवर नजर राहता यावी म्हणून सज्जा कोठी बांधली. राजवाड्यावरून पुढे गेल्यावर ही कोठी वजा इमारत दिसते. ही कोठी इब्राहिम आदिलशाह यांनी सन 1500च्या सुमारास मुघल शैलीत बांधली. याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज मुघलांकडून परत आल्यावर त्यांची भेट घेतली. याच इमारतीत संभाजी राजांना शिवाजी महाराजांनी स्थानबद्ध केले होते. महाराजांच्या मृत्यूची बातमी येताच ते येथूनच निसटले व रायगडाकडे गेले होते. शिवरायांची गुप्त खलबते येथेच चालत. गडावर दोन भले मोठे तलाव आहेत. त्यातले हे एक सोमेश्वर तीर्थ. कलावंती महल हे रंगमहल म्हणून वापरत होते. तसेच हे आहे धर्मकोठी. येथे दान धर्म केला जायचा म्हणून याला धर्मकोठी म्हणतात. गडावर महाराजांचे एक छोटे मंदिर असून बाजूलाच संभाजी मंदिर आहे. एक छोटी गडीच आहे. महाराणी ताराबाईंचा वाडा असून प्रेक्षणीय आहे. त्यातील देवघर बघण्यासारखे आहे. आज याच नगरपालिका कार्यालय, पन्हाळा हायस्कूल व मिलिटरी बॉईज हॉस्टेल आहे. ही भूमिगत विहीर असून बारमाही आहे. पिण्याचा पाण्याचा वापर येथूनच केला जातो. सोमेश्वर तलावापासून थोडे पुढे गेल्यावर दोन समाध्या दिसतात. त्यातील उजवीकडची समाधी रामचंद्र अमात्यांची तर बाजूची त्यांच्या पत्नीची आहे.